नाशिककरांच्या जिव्हाळ्याचा महोत्सव म्हणजेच खान्देश महोत्सव. या महोत्सवाचे बावीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या कालावधीत नाशिक शहरातील ठक्करडोम या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. खान्देश महोत्सवातील तिसऱ्या दिवशी सकाळी महिला सांस्कृतिक नृत्य स्पर्धा संपन्न झाल्या व सायंकाळी फुल टू धमाल महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम श्याम राजपूत, वनिता खरात, रोहित माने, गौरव मोरे, प्रभाकर मोरे, शिवाली परब हे कलाकारांनी नाशिककरांना खळखळून हसवले. लावणी क्वीन माधुरी पवारची लावणी देखील नाशिककरांच्या पसंतीस पडली आणि माधुरी पवार यांच्या लावणीचा नाशिककरांनी मनसोक्त आनंद घेतला. खान्देश महोत्सवातील खान्देश रत्न पुरस्कार सोहळा देखील मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांच्या शुभहस्ते या पुरस्काराचा वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी खानदेशातील विविध मान्यवरांना खान्देश रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शिवसेना उपनेते सुनील बागुल, भाजपचे सहमुख्य प्रवक्ता अजित चव्हाण, माजी नगरसेवक श्याम बडोदे, स्नेहलता कोकणे पाटील, महानगरपालिकेतील कर्तव्यदक्ष अधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांसह अन्य मान्यवरांच्या हस्ते खान्देश रत्न पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी खान्देश रत्न पुरस्काराने सन्मानित केलेले भाजप सह मुख्य प्रवक्ता अजित चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये आहोत आणि खानदेशात आमचं मूळ आहे. तो पुरस्कार आमचा घरना पुरस्कार शे आणि एक मायना हात पाठवर फिरस. या पुरस्काराच्या निमित्तानं मला इतकंच सांगायचं आहे की हा खान्देश महोत्सव हा आता नाशिकचा ब्रँड, नाशिकची ओळख म्हणून तयार होतो आहे आणि घरच्या माणसांची आठवण ठेवून त्यांच्या पाठीवरती मायेचा हात फिरवणाऱ्या माझ्या मोठ्या भगिनी सीमाताई हिरे यांचा अतिशय मनापासून मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं नाही तर नाशिककरांच्या वतीनं मनापासून आभार मानतो.
ए हलू नका आता यार.
महेशजी हिरे, आमची भाचीबाई रश्मिताई या सगळ्यांचे अतिशय मनापासून आभार. त्याचं कारण असं की या महोत्सवाच्या दोन तीन महिने तयारीच्या आधी यांची काय लगीनघाई सुरू असते ते मी दरवर्षी पाहतो आणि आमच्या या सबंध उत्तर महाराष्ट्रातल्या खान्देश महोत्सवासाठी येणारे जे सगळे बंधू भगिनी आहेत, दरवर्षी आम्हाला उत्सुकता असते की या महोत्सवात काय आहे. नाशिकच्या लोकांना या गुलाबी थंडीमध्ये आपल्या गावचं, आपल्या घरचं सगळं काही इथं मिळतं आणि एक प्रकारच्या खानदेशच्या संस्कृतीची झलक या खान्देश महोत्सवात दिसते. ताई, खानदेशाचं हे जागतिक पातळीवरती ब्रँडिंग करण्याचं श्रेय आपल्याला जातं. एक
या कार्यक्रमासाठी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी देखील आपली उपस्थिती लावली होती. यावेळी त्यांनी खान्देश महोत्सवाचे कौतुक करत आयोजक आमदार सीमा हिरे आणि रश्मी हिरे यांचे अभिनंदन करत या महोत्सवाला शुभेच्छा दिल्या.
खान्देश महोत्सवची परंपरा सुरू करणाऱ्या आमच्या लाडक्या भगिनी, आमच्या लाडक्या आमदार सीमाताई हिरे यांचं मनापासून मी अभिनंदन करते की त्यांनी आनंदमेळा सोळा वर्ष आणि नंतर आता पाच वर्ष खान्देश महोत्सवसारखा परंपरा संस्कृती जपणारा कार्यक्रम सुरू केला. जवळपास एकवीस वर्ष ताई ह्या प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतायत. सीमाताई असतील, आमच्या रश्मिताई असतील, आमचे म महेश भाऊ असतील, सर्व टीम त्यांची पूर्ण या कार्यक्रमासाठी खूप मेहनत घेते. आणि मला आनंद आहे की जसं देशाचे पंतप्रधान नेहमी सांगतात की आपल्या परंपरा जतन करा आणि पुढे घेऊन जा, तर मला वाटतं ही संस्कृती, परंपरा, आपलं वैभव, महाराष्ट्राचं वैभव आणि खास करून खान्देश, खान्देशची भाषा असेल, चालीरीती आणि पदार्थ याची खास ह्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांना उत्सुकता असते. आणि शंभरच्या वर स्टॉल्स पण लावलेले आहेत ज्याच्यामध्ये हे सगळे पदार्थ उपलब्ध आहेत. मला वाटतं हा खजिना, खाद्य संस्कृती या निमित्ताने आम्ही सगळे नाशिककर नाही तर इतर जिल्ह्यातली पण मंडळी येतात आणि अनुभवतात. मी खूप शुभेच्छा देते खान्देश महोत्सव कार्यक्रमाला आणि माननीय सीमाताईंचे खूप मनापासून आभार मानते, कारण सगळी मेहनत घेऊन त्या अगदी सगळ्यांना बरोबर घेऊन हा कार्यक्रम आयोजित करतात आणि खूप छान मनोरंजन. आजही बघितलं तर, आताही बघितलं तर खूप सगळी मंडळी बसून आहे आणि जवळपास या महोत्सवामध्ये दीड लाखपेक्षा जास्त लोकांची याच्यामध्ये ह्या महोत्सवामध्ये उपस्थिती असते. मला वाटतं याचाच अर्थ आहे की ताई आयोजन करतात त्याची सगळेजण वाट बघत असतात आणि डिसेंबर सुट्ट्या पण लागलेल्या असतात, नाताळच्या सुट्ट्या पण असतात, नवीन वर्षाच्या उत्सुकतेची पण आम्हाला महोत्सवाच्या माध्यमातून एन्जॉय करण्याची एक संधी मिळते. आणि अटलजींच्या, स्वर्गीय अटलजींच्या वाढदिवसानिमित्त ताईंनी आनंदमेळा सुरू केला, तीच परंपरा आज पुढे घेऊन जाताना ताई आम्हाला दिसतात. आणि खान्देश महोत्सव म्हणजे आमची गौरव गाथा.
खानदेशातील रत्न हास्य जत्रा फेम अभिनेता श्याम राजपूत याचा देखील खान्देश रत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी अभिनेता श्याम राजपूत यांनी आपले मत माध्यमांसमोर व्यक्त केले.
खूप आनंद वाटतोय, गैर भारी वाटी राहणं आणि म्हणजे काय म्हणतात, एवढं प्रेम देतात लोक, याच्याने खूप चांगलं पण वाटतं, तेवढीच जबाबदारीची जाणीव पण आहे. आणि खान्देश रत्न हा पुरस्कार किंवा हा जो खान्देश महोत्सव भरवलेला आहे रश्मिताई हिरे, सीमाताई हिरे यांनी, या आयोजकांनी, आणि मला खूप मस्त वाटलं की खानदेशची जी संस्कृती आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम होतं आहे. खानदेशची खाद्यसंस्कृती, अहिराणी भाषा लोकांच्या मनामनांमध्ये रुजवण्याचं काम हे करतायत. तर मस्त वाटणं मला आठी सण. आणि ज्या काही लोके स्टेजवर भेटणार, एक आपुलकी होती, एक प्रेम होतं आणि ते मंथून होतं, वरवरनं नव्हतं ते, ते मंथून होतं. तर जी गोष्ट मनातली रास ती अशी बिडी जास, तर त्यांना त्यांमुळे गैरभारी वाटे राहणार.
खास आपल्या शै
मी तर असंच म्हण म्हणसू की हाऊ जो महोत्सव शे हाऊ आते याले पाच वरीस जायात. मी असं इमॅजिन करोस की बाबा पन्नास वरीसपर्यंत, पुढला पन्नास वरीसपर्यंत हाऊ महोत्सव होत राहावा. नुसता नाशिकमाच नाही, पुरा महाराष्ट्रमा, भारतमा, दुसरा देशमा बी असा महोत्सव, खान्देश महोत्सव व्हायला पाहिजे आणि अशीच आपली संस्कृती वाढायला पाहिजे.
खान्देश महोत्सवातील लावणी सम्राज्ञी माधुरी पवार यांनी देखील आपले मत माध्यमांसमोर व्यक्त करत नाशिककरांचे आभार मानले.
खरं तर खान्देश महोत्सव मी याआधी दोन हजार एकोणीसला आले होते आणि त्याच्यानंतर आत्ता दोन हजार तेवीसला येते. मधला एवढा गॅप पडूनसुद्धा परत एकदा आपण आपल्याच रंगमंचावरती परफॉर्म करतो की काय आणि आपल्याच लोकांसमोर, हे अगदी नाशिककरांनी मला दाखवून दिलं, कारण त्यांचं प्रेम I think फ फिफ्टीन थाउजंडच्या वरती क्राऊड होतं सगळं आणि त्याच्यामध्ये महिला खूप जास्त होत्या आणि महिलांचं जे प्रेम असतं ते मला नेहमी मिळतं. त्यांना सगळ्यांना माझ्याकडून धन्यवाद. आणि ओव्हरऑल नाशिककर, नाशिककरांचा नाद नाही करायचा खरं तर, कारण कलाक्षेत्रामध्ये पहिल्यापासूनच नाशिक अग्रेसर आहे आणि अशा रंगमंचावरती माधुरी पवारला परफॉर्मन्स करायला मिळतो, त्याच्याबद्दल मी खरंच नाशिककरांचे मनापासून धन्यवाद मान्य करते. Thank you.
Khandesh महोत्सवासाठी तिसऱ्या दिवशी देखील नाशिककरांचा मोठा सहभाग दिसून आला. नाशिककरांनी खान्देश महोत्सवातील कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेत खान्देश महोत्सव तब्बल हजारो नाशिककरांनी उपस्थिती लावली होती. Jagar Maharashtra News अविनाश शिरसाट.